नमस्कार, आता आपण करणार आहोत वांग बटाट्याची भाजी. वाफेवरती करणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य: वांगी आणि बटाटे घेतलेत. वांगी उभी कापलेत आणि बटाटे पण उभी कापले, असे उभी कापलेत वांगी. मोहरी घेतली आहे, जिरं, हळद, फोडणीसाठी तेल आहे. कांदा घेतला एक उभा कापलेला, मोठा आहे, बारीक कापला आहे. गरम मसाला, तिखट, मीठ घेतलं आहे चवीनुसार आणि हे शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे आणि टमॅटो घेतला आहे एक मोठा कापलेला आहे बारीक. आता आपण कढई ठेवली गरम करत, त्यामध्ये तेल टाकूया. 2 चमचे तेल टाकूया आपण. तेल तापलं आहे आणि आता आपण त्यात मोहरी टाकूया. मोहरी तडतडली की त्यात आपण जिरं टाकूया. जिरे पण चांगलं फुललं. कांदा टाकूया आता. थोडासा कांदा हलवूया आणि आपण त्यात आता हिंग टाकूया. हिंग नव्हतं घेतलेलं, तर आता हिंग टाकूया. थोडंसं परतवूया. मीठ टाकूया आता सर्वच आपण. चवीनुसार मीठ घेऊया. थोडासा कांदा लालसर करूया, जास्त लालसर नाही करायचं, थोडासाच. कांदा आता मऊ झाला आहे, थोडासा लालसर पण झाला, तर त्यात तिखट, गरम मसाला आणि हळद टाकूया आणि आता थोडंसं मिक्स करूया आपण.
टाकूया म्हणजे.
आणि गॅस मध्यम ठेवला, नाही ते मसाले करपतील ना म्हणून. आता टोमॅटो टाकूया आपण. टोमॅटो थोडासा नरम होईपर्यंत परतून घेऊया आणि ही फक्त सुकी करणार आहे आपण, त्यात पाणी न टाकता वाफेवरती शिजवणं खूप छान लागते. थोडा आपण झाकण ठेवूया. आता आपण झाकण काढूया. थोडंसं मध्ये परतून पण घेतलं होतं, आता खालती लागेल ना. आणि आता आपण त्यात वांग बटाटे टाकूया. उभे कापलेले, पाण्यात ठेवलं होतं आणि आता त्यातलं पाणी काढून घेतलं. थोडं थोडं टाकूया आणि असं मिक्स करून घेऊया. खूप छान लागते तशी सुकी, नुसती फक्त वाफेवरची भाजी छान लागते. चपाती भाकरीसोबत, भातासोबत पण खाऊ शकता गरम गरम, छान लागते. आता आपण वरती झाकण ठेवूया आणि झाकणावरती पाणी ठेवूया. टाकताना आणि ढवळताना थोडासा गॅस मोठा केला होता आणि आता गॅस बारीक केला आहे. ताटावरती आता आपण पाणी ठेवूया.
आणि आता चांगलीशी एक वाफ काढून घेऊया आणि थोडीशी मध्ये मध्ये ढवळत राहायचं 5 मिनिटानंतर वगैरे. आता आपण एक वाफ काढून घेऊया चांगली. झाकण काढूया आणि ही मधून परतून पण घेतली आहे आणि मधून मधून अशी परतून पण घेतलेली छान झाली.
एक चमचावर पाणी टाकलं.
हां.
बारका चहाचा आपण नाश्त्याला घेतो ना
तो.
आता शेंगदाणे टाकतो.
त्यातलं गरम पाणीच टाकले ना.
शेंगदाणे.
आता शेंगदाणे टाकूया आपण. अशी थोडीशी ओलसर आणि सुकी भाजी छान लागते.
गरम गरम करायची आणि खायची, छान लागते.
आता आपण
डब्याला पण चांगलं छान लागते डब्याला पण.
हां, सकाळच्या डब्याला छान लागते.
खायच्या वेळेला भाजी असेल नसेल तर छान.
आता आपण भाजी काढून घेऊ. वांगा पण चांगला शिजला आणि बटाटा पण चांगला शिजलाय. गरम गरम छान लागते. आणि रेडी झाली आपली वांग बटाट्याची सुकी अशी वाफेवरती भाजी. छान दिसते आणि खायला पण खूप छान लागते चवीला आणि झटपट होते, तेवढा पण टाईम नाही लागत. छान झाले. तर तुम्ही पण करा, तुम्हालासुद्धा आवडेल. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, bye.